सुनसगाव शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात साजरा. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. यावेळी देशभक्ती गीत, भारूड, गोंधळ, जोगवा, चित्रपट गीत अशा गाण्यांवर नृत्य सादर केले गेले. यावेळी पालकांनीही मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळा व्यवस्थापन समिती व मुख्याध्यापिका व शिक्षिका तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी परिश्रम घेतले. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, सुनसगाव.